हेल्मेट मी का नाही घातलं माहिती का? कारण की मला आजूबाजूला बघायला प्रॉब्लेम क्रिएट होतो, की मला आजूबाजूला बघायला प्रॉब्लेम क्रिएट होतो. माझं तर म्हणणं आहे डायरेक्ट पोलिसांनी 10,000 रुपये दंड ठेवायला पाहिजे. म्हणजे मॅडम ते 100 रुपये 200 रुपये घेता आणि सोडून देता माणसाला, असं जमलं नाही पाहिजे मॅडम. एवढं स्ट्रिक्ट ठेवायला पाहिजे सगळ्यांनाच. मी जर असलो असतो ना CM गिएम, एवढं स्ट्रिक्ट ठेवलं असतं पुरी दुनिया चेंज करून टाकली असती मी. मजाक नाही, खरंच म्हणतोय मी.
नमस्कार, मी Sanjana Khandare. राज्यात अपघात होणाऱ्यांची आणि त्यात मृत्यू होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या 11 महिन्यांमध्ये राज्यभरात 30,000 लोकांचा अपघात आणि त्यात 13,000 लोकांचा मृत्यू झालाय. मराठवाड्यात दिवसागणिक 7 लोकांचा अपघातात मृत्यू होतो. याबद्दल शासनाकडनं आणि वाहतूक विभागाकडनं वेगवेगळे नियम आणि GR काढले जातात. असाच एक GR आलाय की गाडी चालवणाऱ्याने काय तर दुचाकीस्वाराच्या मागे बसणाऱ्यांनीही हेल्मेट घालावं. तर Sambhajinagar शहरामध्ये हेल्मेटची सक्ती किती आहे, या लोकांना हेल्मेट घालणं किती गरजेचं वाटतं आणि हेल्मेट घालावं याबद्दल या लोकांना काय वाटतं हे आपण आज जाणून घेणार आहोत. हेल्मेट का नाही घातलंय?
हेल्मेट घ्यायला चालला मॅडम तो आता ना.
हा, अच्छा, हेल्मेट घ्यायला चालले.
आता हेल्मेट घ्यायला चालला. हा, चालला गावाकडे.
गाडी कधी घेतली?
गाडी 5 वर्ष आली गाडी.
मग 5 वर्षापासून हेल्मेट नाही घेतलं?
नाही घेतलं.
हेल्मेट कधी घालणार आहात?
घालू ना.
हा, गाडी घेऊन किती दिवस झाले?
घालू ना. हा, गाडीच आमची नाही, गाडीच आमची नाही.
गाडी घेऊन किती त्यात घेतलं मग घातलं का नाही?
आज रोडलाच लागलो नाही ना.
हा, रोड नाही आहे.
रोडला नाही जायचंय आम्हाला, इथं थांबायचंय अजून.
बरं, आता तर असं आहे की जो तुमच्या मागे बसेल त्याला पण हेल्मेट घालावं लागेल.
आता माहित नव्हतं ना, आता माहित झालं, घेऊन घेऊ आम्ही.
हेल्मेट वापरता?
नाही.
का?
असंच वापरू नाही वाटत.
पण मग जर ऍक्सिडेंट झाला कधी तर?
तर रिस्की आहे.
साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत Chhatrapati Sambhajinagar ग्रामीणमध्ये 650 अपघातांची नोंद झालेली असून त्यामध्ये 390 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामध्ये 60% अधिक मृत्यूचे प्रमाण दुचाकीस्वारांचे आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात मुख्य कारण जो आम्ही अभ्यास केलेला आहे ते दुचाकीस्वारांमार्फत ते स्वतः व त्यामागे बसणाऱ्या व्यक्ती यांचे हेल्मेट न घालणे हे एक महत्त्वाचे कारण आहे.
हेल्मेट घालतोस का? आज का नाही घातलं?
कॉलेजला म्हणजे इथून इतक्यात नाही लागत ना जास्त.
इथून इतक्यात म्हणजे कसं? पण तो तर खूप मोठा रस्ता आहे, म्हणजे ऍक्सिडेंट तर दूध डेअरीच्या रस्त्यावर खूप होतात. एखाद्या वेळेस झाला तुझा तर मग?
नाही, तशीच काळजी घेतो मी गाडी चालवताना, हळू चालवतो गाडी.
नाही, हेल्मेट वापरत होतो पहिले, पण ज्यावेळेसपासून गव्हर्नमेंटने सक्ती थोडी ढिली केली त्यावेळेसपासून बंद झालं मॅम.
ढिली कुठे गेली? आता तर परत GR आलाय की गाडी चालवणारा काय त्याच्या मागे बसणाऱ्याने हेल्मेट घालायला पाहिजे.
आता नवीन गाडी घेतोय तर 2 हेल्मेट देताच येते.
और बाद में कोई हेल्मेट के लिए कोई बोलता ही नहीं, टोकता ही नहीं पुलिस.
मतलब अगर नहीं पहना तो कोई नहीं टोकता?
नहीं, आप देख लीजिए.
ओके.
आप मुंबई जाए, वहाँ पे हेलमेट रोकते हैं, यहाँ पे कोई नहीं रोकता है।
तो आपको आपकी जान की परवाह नहीं है कि अगर एक्सीडेंट हो जाए तो?
बट मैं सेफली चलाता हूँ ना, आज तक 5 साल में एक बार भी गिरा नहीं मैं, टचवुड नहीं गिरा आज तक।
अच्छा, आप एक बार भी नहीं गिरे? ओके.
बँकेत ना मी त्याच्यामुळं कस्टमरच्या घरी जावं लागतं, त्याच्यामुळं तीन तीन वेळा काढावं आणि गाडीवर ठेवायचं, त्याच्यामुळं नाही घालू शकत.
हां. हो, पण ते सेफ्टीसाठीच आहे ना.
अहो, सेफ्टीसाठीच आहे, पण मग आम्हाला आता 2 किलोमीटर 500 मीटरवर थांबावं लागतं, मग काय करायचं?
तुम्हाला शहरात कोणी अडवत नाही का मग हेल्मेट नाही घातलं तर?
अडवताना साहेब, Traffic Police.
मग त्याचे पैसे वगैरे पण घेतात का? काय चार्ज?
मग घेतात ना.
तुम्हाला चार्ज देणं परवडतं पण हेल्मेट घालणं नाही परवडत.
पण हे पुरवडत नाही ना आम्हाला.
सही है, सही है.
हाँ, आपने क्यों नहीं पहना? सर ने भी नहीं पहना.
हम भूल के आ गए घर पे.
सब भूल गए?
नहीं पहना.
क्यों?
नहीं पहना, अर्जेंट था इसके लिए.
ओके, हर रोज पहनते हो?
हाँ, रोज पहनते.
हेल्मेट घालणं किती गरजेचं आहे?
हेल्मेटमुळे आपली सुरक्षा होते आणि आपल्यामुळे आपलं कुटुंबसुद्धा सुरक्षित राहतं.
सर, कालच GR आलाय की गाडी चालवणाऱ्याने काय त्याच्या मागे बसलेल्याने पण हेल्मेट घालावं, तर
त्याच्याबद्दल बोलायचं का?
बोलायचं ना, तुम्ही का नाही हेल्मेट घातलं?
नाही घातला. जास्त दूर गेल्यावर घालतो ना मॅडम.
हो, पण मग गाडी कुठेही काही होऊ शकतं ना.
नाही, हे नक्की आहे, आपल्या सेफ्टीसाठी बरं आहे ते.
मग हा, तो GRच निघालाय तर अडवत नाही का कोणी?
हेल्मेट घालणं गरजेचं आहे. घालत होतो पोलीसवाले.
आपने हेल्मेट क्यों नहीं पहना?
हेल्मेट नहीं इसलिए, हेल्मेट नहीं इसलिए.
कारण प्रत्येकाला असं वाटतं की मला काही होणार नाही. ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास असतो प्रत्येकामध्ये. नाही, धोका आपल्यामुळे पण आपल्याला होऊ शकतो आणि दुसऱ्यामुळे पण होऊ शकतो. कारण दुसरा गाडी चालवणारा सुरक्षित चालवेल याची काय गॅरंटी?
हो,
आपण चालवू पण समोर मागच्याने पुढच्याने पण चालवलं पाहिजे ना.
मग आता तर असं आलंय की गाडी चालवणाऱ्याने काय त्याच्या मागे बसलेल्याने पण हेल्मेट घालायला हवं.
घातलं पाहिजे मॅम, कारण काल मी ऍक्सिडेंट बघितला, एवढा मेजर ऍक्सिडेंट होता, घातला पाहिजे कंपल्सरी. जर दंड जर कंपल्सरी ठेवला ना तर मी तर कंपल्सरी घालायला, मागच्याला पण घालायला लावाल.
म्हणून हेल्मेट घालायलाच पाहिजे, आपल्या कुटुंबासाठी तरी घालायला पाहिजे.
तो अलीकडील काळात जो GR निघालेला आहे त्याप्रमाणे कलम 129 94 बी प्रमाणे वाहन चालक याने हेल्मेट नाही घातला तर त्यालासुद्धा 1000 रुपये दंड व त्यामागे जो व्यक्ती बसलेला आहे त्याने जर हेल्मेट वेअर नाही केलं तर प्रत्येकांवर केसेस होऊन प्रत्येकी 1000 रुपये दंड होणार आहे.